एका गावात एक सुमित्रा नावाची बाई राहत होती. तिला दोन मुले होती. मुलं लहान असतानाच तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला होता. दोन मुलांना एकटीने लहानाचे मोठे केले. सुमित्रा एक साधी पण मेहनती महिला होती. तिच्या पतीचा मृत्यू झाल्यानंतर तिने ठरवलं की ती आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देईल आणि त्यांना सर्व काही देईल, जेणेकरून ते यशस्वी होऊ शकतील. सुमित्रा रोज सकाळी उठून शेतात काम करायची. ती आपल्या मुलांना शाळेत पाठवायची आणि त्यांना शिक्षणाच्या महत्त्वाबद्दल सांगायची. तिच्या मेहनतीमुळे तिचे मुलगे चांगले शिकले आणि त्यांच्या आयुष्यात यश मिळवले. एक दिवस तिचा मोठा मुलगा, जो आता एक यशस्वी डॉक्टर झाला होता, तिला म्हणाला, आई, तुझ्या मेहनतीमुळेच मी आज इथे आहे. तू मला नेहमी प्रेरित केलं. सुमित्रा हसली आणि म्हणाली, माझं काम तुमच्यासाठी आहे. तुम्हीच माझं स्वप्न पूर्ण केलं. कथेतील बोध की आईचे प्रेम आणि त्यागाची भावना किती महत्त्वाची असते. शेवटी आई ते आईच असते.